महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यामार्फत प्रतिष्ठानचे विश्वस्त पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर श्री सचिन धर्माधिकारी, श्री उमेश धर्माधिकारी आणि राहुल धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शन आणि प्रेरणेतनं पोलादपूरमधील श्री सदस्यांनी महास्वच्छता अभियानाचं यशस्वी आयोजन केलेलं होतं. पोलादपूरमधील श्री समर्थ बैठक हॉल परिसर, भैरवनाथ मंदिर आणि विद्यामंदिर परिसर, पंचायत समिती परिसर तसंच नगरपंचायत आणि तहसील कार्यालय, भैरवनाथ नगर, पोलादपूर बाजारपेठ तसंच मुंबई गोवा रस्त्याच्या दुतर्फा स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. सकाळी 8:30 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत सुरू असलेल्या या अभियानामध्ये सुमारे 162 श्री सदस्यांच्या वतीनं विविध विभागांमधनं एकूण 2650 सुका कचरा आणि 1100 किलो ओला कचरा संकलित करण्यात आलाय. या महास्वच्छता अभियानामध्ये नामदार भरत शेठ गोगावले हे सुद्धा सहभागी झालेले होते. तसंच पोलादपूरच्या नगराध्यक्ष सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष श्री प्रसाद इंगवले, शहर प्रमुख निलेश अहिरे, नगरसेविका शिल्पा दरेकर, स्नेहा मेहता, सुवर्णा महाडिक तसंच पोलीस कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी वर्ग सुद्धा उत्साहानं सहभागी झालेले होते.